उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, विद्यार्थी मित्र आणि आमचे सगळ्यात ज्येष्ठ मार्गदर्शक गाडवे सर. खरं म्हणजे त्यांच्या अगोदर मी या शाळेत आलो 1975 साली. मी संस्थेचा माजी विद्यार्थी, मल्लिकार्जुन विद्यालय नावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. त्या काळामध्ये आमच्या तालुक्याची ओळख होती महाराष्ट्रातला दुष्काळी तालुका. त्यामुळे आम्ही बाहेर पडलो, घोलप साहेबांकडे नोकरीला गेलो आणि घोलप साहेबांनी सांगितलं एकच वाक्य की तुम्ही शेतकरी कुटुंबातून आला, शेतकऱ्यांच्या मुलासाठी, गोरगरिबांच्या मुलासाठी हा तुम्हाला शिकवायचे, तेवढं लक्षात ठेवा. आणि 1975 साली इथं आलो तेव्हा भरपूर केस डोक्यावर होते. ते मला आत्ता जर कोणी माझी विद्यार्थी विद्यार्थिनी भेटले तर ओळखत नाहीत. ते म्हणतात कोरेकरबाई बरोबर होत्या म्हणून तुम्हाला ओळखलं. कारण आता एवढे वर्षे गेले आणि मधला एवढा 28 वर्षे मी या शाळेत होतो. खानापूरला सुपरवायझर म्हणून 3 वर्षे होतो. या शाळेमध्ये साळुंके सर मुख्याध्यापक असताना 1 महिना उपमुख्याध्यापक होतो आणि वीर बाजीप्रभूच्या गावामध्ये शेवटी मुख्याध्यापक म्हणून शेवटी रिटायर झालो. असा जीवन प्रवास. आज जिजामाता जयंती, ज्या जिजाऊ मासाहेबांना 2 छत्रपती घडवले म्हणून आज आपण निवांतपणे इथं बसलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, त्यामुळे त्यांचं स्मरण करणं आवश्यक आहे. आज मी यूट्यूबवर त्यांचं व्याख्यान टाकलेलं आहे आणि मला आनंद वाटतो की जीवन हे फार सुंदर आहे म्हणून मी आत्तापर्यंत ताट चालत आलो. मला पंडित नेहरूचं एक वाक्य आठवतं की माझ्यासारखा एक वृद्धग्रस्त, म्हणजे मी आत्ता वृद्ध आहे त्या वयातला एक माणूस, पंडितजीसुद्धा त्याच वयाचे होते, पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पंतप्रधान. आणि त्यांनी विचारलं की त्या वृद्धाने विचारलं पंडित नेहरूंना की पंडित जी आप भी 70 के ऊपर है और मैं भी 70 के ऊपर हूँ, आप गुलाब के फूल जैसा ताज़ा है और मैं यो ही बुढ़ा बनता जा रहा हूँ, क्या वजह है? पंडित जी ने कहा कि इसके 3 वजह है। वजह म्हणजे कारण. मेरा मन गंगा की बहती हुई धारा में बहता है, हिमालय की ऊंची ऊंची चोटियों में बैठ जाता है, छोटी छोटी बातों से मैं ऊपर उठता हूँ, और सबसे ज़्यादा बात है की मैं बच्चों में घुलमिल जाता हूँ. हे जीवनाचं सत्य आहे. मला प्रमोशन वगैरे काही नको होतं, पण संस्थेने बळजबरीनं मला प्रमोशन दिलं. मी मुलांच्यामध्ये रमून जायचो, गोष्टी सांगायचो, तुम्हाला तर माहिती सांगितल्या असतील, ऐकल्या असतील. आणि त्या गोष्टीमध्ये मी रमून जायचो आणि मुलंही रमून जायचे. गरिबी वगैरे सगळं विसरून जायचे, मुलंही विसरायचे आणि मीही विसरायचो. कारण त्या काळामध्ये काळ अतिशय प्रतिकूल होता. ज्या काळामध्ये आम्ही शिक्षक झालो, 25 पैसे तिकिटाला लागायचे, आम्ही कोथरूडमध्ये राहत होतो. उद्याच्या 25 पैशाची तयारी करावं लागायची, खिशात टाकावे लागायचे. आज तशी परिस्थिती नाही. आमचे सगळे शिक्षक इथं 1.5 लाखापेक्षा जास्त पगार घेतात, जे आत्ता नोकरीत आहेत, आणि रिटायर झालेले 75,000 रुपये पेन्शन घेतात. ते बायकोला विचारतात काय करायचं आता याच काय. आमची सगळी ही माझ्यापेक्षा आणि गाडवे सरांच्यापेक्षा लहान मंडळी आहेत. मी गाडवे सर आमच्यापेक्षा सिनियर, साळुंके सर, हे आम्ही साधारण एकाच गटातले, एकाच वर्षी रिटायर झालो. मी 75 साली आलो तेव्हा Salunke sir, Chandgude sir, Kutwal sir ते नाही आहेत आता. ते Marne madam, Dhumal madam, Karve madam काही आहेत काही नाहीत आता, कारण ज्याच्या त्याच्या नशिबाने म्हणा, कर्माने म्हणा किंवा आरोग्याने म्हणा पुढे गेले, काही मागं राहिले. परंतु या लोकांचा आम्हाला सतत चांगलं सहकार्य. आमचा मी सिनियर आहे. बाईने आता कोरेकर बाईने गायकर सराचा किस्सा सांगितला की गावाला गेल्यानंतर आदर सत्कार केला, तेव्हा शेख सर गाडी घेऊन आले आणि आम्हाला घेऊन गेले, म्हणजे त्यांचंही मोठं योगदान. एकदा तांबे सर, आम्ही खोपडे सरांचे वडील वारले म्हणून भेटायला गेलो, तर तांबे सरांनी आम्हाला जेवायला घातलं, पैसे बिशे मागितले नाही, कॉन्ट्रीब्युशन द्या. त्यांनी पदरचे पैसे काढले. मी म्हणत होतो नका देऊ, नाही नाही म्हणले राहू द्या. एकदा खोपडे सर गाडी घेऊन आले, आम्ही दुसऱ्या एका कार्यक्रमाला तांबे सराच्या गावाला गेलो. इतकं खेळीमेळीचं वातावरण कुठं नसतं बघा, आणि असं असलं पाहिजे. आता ह्या मुली इथं आल्यात म्हणजे यांचे नवरे चांगले आहेत, आता याचा अर्थ होतो सासू सासरे चांगले आहेत, त्याच्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही. इतक्या लांब जायचं. आता ती घोडेगाववरून काळे आली, ते गुळवे आली खेडवरून, अशा लांब लांबून मुली आल्या. कोणी सातारून ते नगरवरून एक कन्या आली, काय नाव आहे मला माहीत नाही, आता लक्षात नाही. हां हां, मोहसीना शेख. तर असं तुम्ही इतक्या लांबून तुम्हाला सोडलं. मुलांचं काय, ते कुठेही फिरत असते त्याचं काय. आणि आपल्याला कोण आवडतं? एकाने सांगितलं माझ्या बायकोमुळे मी आनंदी आहे.
एकाने सांगितलं, आईवडिलाच्यामुळे मी आनंदी आहे. हे डोक्यावर छत्र हे आईवडिलाचं असतं आणि साथ बायकोची असते. या दोन गोष्टी एकत्र आल्या की जीवन आनंदी होतं. जीवनामध्ये याच्यापेक्षा काय असायला पाहिजे? सर्वांची चांगली साथ. आज आम्ही आनंदी आहोत सगळे इथं तुमच्या कार्यक्रमाला आलो. गाडबैल हा आमचा विद्यार्थी त्यावेळचा, तुम्ही त्याच काळातले. त्याच्या अगोदर म्हणजे आता साळुंके सरांनी सांगितलं मागची पिढी, आता इथं शिंदे बसलाय, त्याच्या आई माझी विद्यार्थिनी आहे, मामा विद्यार्थी आहे, बरोबर आहे का शिंदे? तेव्हा म्हणजे मागच्या पिढीत तुमची पिढी पुन्हा आली, याच्यापेक्षा भाग्यवान काय? मी रिटायर झाल्यानंतर तुमच्या मुलाशी संबंध संपला, पण मला दोन नातवंड आहेत. एक आता 22 वर्षाचा आहे आणि एक कन्या आहे एक 15-16 वर्षाची नात. त्यांच्यामध्ये पुढचा काळ चांगला गेला. म्हणजे कुणाची तरी संगत सोबत चांगली लागते. कोरेकरबाई कायमच माझ्याबरोबर असतात. कुठे जाल तिथं विठ्ठल रुक्मिणी म्हणतात आम्हाला, आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीसुद्धा भेट देतात. कारण आमची एक हगवणे नावाची सुनीता हगवणे, तिचं इकडचं आडनाव तिकडं देवकर आहे. तिच्या घरी गेलो, ती आळंदीच्या जवळ राहते. गेल्यानंतर आमचा सत्कार केला आणि आम्ही येण्याच्या अगोदर विठ्ठल मूर्तीची मूर्ती आणून आमचा सत्कार केला. आम्ही येतोय असं दिसल्यानंतर, तुम्ही नका आणू, काही काळजी करू नका, नाही तुम्ही म्हणाल सर आपल्या घरी आले तर असंच काहीतरी द्यावं लागेल. परंतु हे एकमेकाला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आनंद त्याच्यात असतो. चतुरता इतका मोठा अधिकारी झाला, परंतु आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की मी एक सामान्य माणूस आहे. पंतप्रधान असो कोणी असो, बघा तुम्ही जेवढी मोठ्या माणसाचं चरित्र वाचाल ना, त्याच्यात तुम्हाला त्याच्यात माणसाचं मोठेपण दिसेल. तुम्हाला एक उदाहरण सांगतो की ओमानचे राजे हुसेन आपली गाडी घेऊन ड्रायव्हरला घेऊन विमानतळावर गेले आणि भारताचे त्यावेळचे शंकर दयाल शर्मा हे राष्ट्रपती होते, त्यांना घेऊन यायचं होतं. ओमानचे राजे कधीही बादशाह म्हणतात त्यांना, त्या देशाचे हुकुमशाह, ते कधीही कोणाला आणायला जात नव्हते. कुठल्याही देशाचा राष्ट्रपती पंतप्रधान असो, त्या दिवशी गेले आणि विमानतळावर गेल्यानंतर ते स्वतः गाडीतून खाली उतरले, विमानाच्या शिड्या चढून वर गेले, राष्ट्रपतींना घेऊन खाली आले, गाडीत बसवलं, ड्रायव्हरला म्हणले शेजारी बस, ते स्वतः गाडी चालवत महालामध्ये आले. मंत्रिमंडळ बसलेलं होतं, सगळं कुजबूज करत होतं की महाराज कधीच कुणाला आणायला जात नाही, परंतु आज यांनी हा नियम का मोडला? आणि हे राष्ट्रपती शंकर दयाल शर्मा या राष्ट्रपतीला आणायला कसे गेले? अमेरिकेचा आला किंवा कुठल्याही मोठ्या देशाचा आला जात नाही. तेव्हा हळूच एकाने विचारलं की महाराज आज तुम्ही नियम मोडलाय.
तुम्ही आपले एकूण जी पद्धत आहे त्याच्यात हे असं कसं काय केलं, हा तुमचा अपमान नाही का? तेव्हा त्यांनी सांगितलं, मी कुठल्याही राष्ट्रपतीला आणायला गेलो नव्हतो. शंकर दयाळ शर्मा राष्ट्रपती आहेत म्हणून मी विमानतळावर गेलो नाही, त्यांना सामोरं त्याच्यासाठी गेलो नाही. ते माझे पुण्यामध्ये प्राध्यापक होते मला शिकवायला, माझे गुरु आहेत म्हणून गेलो. याच्यापेक्षा जीवनामध्ये शिक्षकाला कुठलंही मेडल मोठं नाही. तुम्ही विद्यार्थी, पालक, आज आमचा 60 वर्षाचा, मी आता मध्ये लग्न कार्याला अजूनही फिरतो, म्हणजे मला 50 वर्ष झाले मी या भागात फिरतच राहतो. रिटायर झालेले 18 वर्ष होते, तरीसुद्धा तुमच्यासारखे विद्यार्थी विद्यार्थिनी बोलावतात कार्यक्रमाला. ते कांबळे साहेब आमचे वकील म्हणले माझ्या ऑफिसमध्ये येऊन जा, कोथरूडला त्यांचं ऑफिस आहे. मग आता बोलवल्यानंतर जातो. ते परवा त्या एका लग्न समारंभामध्ये इथं राजेंद्र देशमुख आहे, त्यांच्या मुलाच्या लग्नाला गेलो, ते माझे विद्यार्थी, त्यांच्या मुलाचं लग्न, तिथं एक विद्यार्थिनी उठली, पटकन नमस्कार केला. आता मी काय ओळखणार, तिचं वय 60. मी म्हटलं बाई तुम्हाला मी ओळखलं नाही. त्या म्हटल्या की सर तुम्ही आमचे शिक्षक आहात, तुम्ही आम्हाला छान वळण लावतो, तुम्ही आम्हाला इतकं, तुम्हाला पाहिलं की आम्हाला भीती वाटायची, तसं मी कधी कोणाला भीती वाटेल असं काही वर्तन माझं नव्हतं, मुलं असो नाही तर मुली असो, परंतु काही मुलींना किंवा काही मुलांना माझ्याकडे बघूनच भीती वाटायची. आता त्याला मी काय करणार, पण मी कधी असं म्हणतात की बहादूर आदमी के पंजे सख्त होते, दिल मुलायम होत आहे. दिसायला माणूस ओबड धोबडा असला तरी त्याचा अंतःकरण काय सगळ्याचं खराब नसतं. आणि मग ते त्या मुलीने सांगितल्यानंतर म्हटलं तुमचं आडनाव मोकाशी, तिकडचं आडनाव खिरीड, छान. म्हणलं आता काय लक्षात राहणार, आता तुमच्या मुलांची लग्न झाली, नातवंडांची सुद्धा झाली असतील. म्हणजे हो. तेव्हा हा एक योग आहे विद्यार्थी आणि शिक्षकाचा. तुम्ही आज आम्हाला इथं बोलवलं. खरं म्हणजे गाडबैल आणि काही मंडळींनी एक मध्येच 8-10 वर्षापूर्वी आमचा इथं सत्कार केला होता. बाईला मला बोलवलं, कोरेकर बाईला अचानक बोलवलं 26 जानेवारीला, आणि ट्रॉफी दिली. आता तिसरी ट्रॉफी, आता नाही ट्रॉफी आज, पण त्याच्यानंतर तुमचा कार्यालयात एक कार्यक्रम झाला, त्यालाही बोलवलं आणि आत्ता बोलवलं. तर पुढच्या कार्यक्रमाला तुम्ही जरी बोलावलं तरी आम्ही सक्षम असलो पाहिजे. कारण आता साळुंके सर, मी, गाडवे सर तर 80 पार आहेत, भीष्माचार्यच आहेत आमचे. तेव्हा पुढचा काळ आणि इतका वेळ बसवतही नाही. तेव्हा तुमच्या आनंदात सहभागी व्हायचं. तुम्ही सगळे आलात आज 25 काही विद्यार्थी भेटलेच नाही 25 वर्षात. शिवानंद पाटील मला मधून अधून फेसबुकवर आणि यूट्यूबवर दिसतात. तेव्हा काही मंडळी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये काय आहे, आमचं एक यूट्यूब चॅनल आहे दादासाहेब कोरेकर नावाचं, जे महाराष्ट्राच्या बाहेरही लोक मला बघतात, बाईंना बघतात आणि तिकडून कमेंट टाकतात काय असेल ते. त्यामुळे संपर्क शाळा सुटल्यानंतरही आज चालू आहे. फेसबुकवर आहे, जे फेसबुकवर असतील ते पाहत असतात आणि पाहिल्यानंतर म्हणत असतील. मला एक विद्यार्थी भेटला कोंढव्याला, तेव्हा मी आलो तेव्हा माझं वजन 50 किलो होतं आणि या शाळेतून बाहेर पडलो तेव्हा 85 किलो होतं. आता थोडं कमी झालं वयानुसार. तेव्हा तो विद्यार्थी मला भेटला आणि मला असं म्हटलं, बरंच म्हणजे मोठा होता तो, 50 वयाचा, तुम्ही कोरेकर सर आहे का? म्हणलं हो. बापरे, किती जाड झाला तुम्ही आता, तुम्ही आला तेव्हा एवढे नव्हता, आता आला तेव्हा एवढे नव्हते, ते तिकिटालाच पैसे नव्हते तर कसा जाड होता. तेव्हा सर्वसामान्य परिस्थितीतून पुढे जाताना खूप संघर्ष करावा लागतो. जीवनामध्ये संघर्ष करण्याइतका कुठलाही आनंद नाही. तुमच्यापैकी जे जे असतील, परिस्थिती कमकुवत आहे, काही चिंता करायची नाही. आज चतुर म्हणा, कांबळे म्हणा किंवा आणखीन कितीतरी मुलं आहेत, सगळे काय उद्योगपती नाही आहेत, सगळे काय इथले गुंठामंत्री नाही आहेत. आता काही काहींच्या पाठीमागे एक लेबल लागतं, ते सामाजिक कार्यकर्ते, बांधकाम व्यावसायिक असे वगैरे वगैरे. तशातली काही मुलं नाही. ह्या शाळेमधली मुलं, हे विद्यापीठ मी मानतो नुसतं नवभारत विद्यालय नाही, नवभारत विद्यापीठ. कारण या विद्यापीठातून इतकी मोठी माणसं होऊन गेले, देश परदेशामध्ये काही विद्यार्थी, आमचा शिवकुमार कुंभार काय तो मुलगा, त्याला आमच्या शिक्षकांनी पैसे गोळा करून दिले, तो आज फॉरेनमध्ये परदेशामध्ये एक इंजिनियर आहे चांगला. एवढी प्रगती काय काय मुलांनी केली, याच्यापेक्षा काय अजून आनंद पाहिजे. त्यांचं त्यांचं यश, तुमचं यश पाहिल्यानंतर आम्हाला खूप आनंद होतो. असेच आनंदाने जगा, कधी खचून जाऊ नका. खचून जाणे म्हणजे आम्हालाही संकट आली, आमच्या जीवनामध्ये खूप संकटं जरी आली तरी हार मानायची नाही. जिजाऊ मासाहेबांच्यावर एवढी संकटं आली, तुम्ही त्यांचा जरी इतिहास ऐकला, शहाजीराजांना कैद केलं, त्यांच्या थोरल्या मुलाला अफजल खानाने ठार केलं, शिवाजी राजांनी सगळा वचपा काढला आणि आपल्या मातृ आणि पितृ दोन्ही ऋण फेडले. तसं आपल्या आईवडिलांची चिंता काळजी घ्या, पत्नीवर प्रेम करा, पतीवरही प्रेम करा. कारण तो म्हणला माझं बायकोवर प्रेम आहे, तर तुमचंही आपल्या यांच्यावर असणारच की, कारण सगळ्यातून तुम्ही कोणाची तरी आई आहात.
तुम्ही कोणाच्या तरी पुढे सासू होणार आहे. ही सगळी नाती एका स्त्रीमध्ये जोडलेली असतात. तेव्हा अशा आनंदात राहा. आणि गाडबैल यांनी सांगितल्याप्रमाणे काय आजचं स्लोगन आहे, काय स्लोगन? जीवन सुंदर आहे. का सुंदर नाही? जीवन सुंदर आहे आणि सुंदर जगा. आम्हाला इथं बोलावलं, सन्मान केला, तुम्हाला पाहून आम्हाला आनंद वाटला, बोलायला संधी मिळाली. धन्यवाद. सगळ्यांना शुभ आशीर्वाद.